हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली आपण बघितले, लग्न जमल्यावर तर पुढे सक्सेसफुल होणं खूप अवघड झालेलं आहे. बरेच लग्न लग्न झाल्यावर लवकरात लवकरच मोडतात. दुःखाची बाबत आहे. त्यामुळे ही मोडतात म्हणजे काय, ते एकमेकांना ॲडजस्ट करू शकत नाहीत किंवा एकमेकांच्या लाईक्स डिसलाईक्स वेगळे असतात म्हणून. त्यामुळे असं होता कामा नये म्हणून एकमेकांनी एकमेकांच्या आवडीनिवडी जरा जाणून घ्यायला पाहिजे. हल्ली काही पूर्वीसारखा काळ नाही, मुलगी बघितली आणि हो म्हटलं नाही, भेटायला पाहिजे आणि एकमेकांना प्रश्न विचारायला पाहिजे. आपल्या घरात काय आहे, कसं आहे, हे सगळं हे करून घ्यायला पाहिजे. म्हणून आज मी मुलांनी कुठले कुठले प्रश्न विचारायला पाहिजे आणि काय जाणून घ्यायला पाहिजे ह्याच्याबद्दल हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा तुम्हाला सगळ्यांना आवडला की पुढे मी मुलींनी काय प्रश्न विचारायला पाहिजे त्याच्याबद्दल पण बनवेन. आज मुलांनी काय विचारायला पाहिजे आणि कुठले प्रश्नांची उत्तरं घ्यायला पाहिजे म्हणजे आपलं पुढचं सगळं व्यवस्थित होईल त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. पहिला म्हणजे मुलांना तिला विचारायला पाहिजे, तुला हे लग्न पसंत आहे का? का तू कोणी फोर्स केला, आईनं असेल, बाबांनी असेल आणि कोणी कोणी फोर्स केला म्हणून करत नाहीस ना? तुझी मनापासूनची तयारी आहे ना ह्या लग्नाला, हे स्पष्टपणे विचारायला पाहिजे. पहिला प्रश्न काय झाला, तुला मनापासून हे पसंत आहे ना, कोणी तुझ्यावर हे लादलेलं नाही ना, हे पहिलं आहे प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, हे बघा, काही मुलींना वाटत असते लग्न झाल्यावर आपण अजूनही शिकावं, नोकरी करावी आणि आपण ते पुढे जावं, ही काही काही जणींना अपेक्षा असते. असं काही जणींना वाटत असते, नाही बाबा लग्न झाल्यावर मी हे सगळं सोडणार, घरात आरामशीर बसणार. त्यामुळे मुलाला आणि मुलाचे घरात काय अपेक्षित आहे त्यामुळे हे पण तिला विचारायला पाहिजे. तू जे आता शिकतीस ते तुला कोर्स म्हणा काही तर तू कंटिन्यू करणार आहेस का, किंवा नोकरी करत असलीस तर लग्न झाल्यावरही तू नोकरी करणार का?
कदाचित मुलाचे घरी मुलींना नोकरी करायची पसंत नसेल, हं त्यांचे घरात नको म्हणत असतील, पुढे नोकरीसाठी बायको नाही जायचं, नवरे नाही जायचं, दिवसभर दोघंही बाहेर हे का म्हणून, ते आधीच सांगायला पाहिजे, हे बघ माझ्या घरात लग्नानंतर तुला नोकरी करायला शक्य होणार नाही, मिळणार नाही, त्यामुळे तुला नोकरी सोडायला पाहिजे, तू तयार आहेस का नाही, ते हे क्लिअर कट करायला पाहिजे. म्हणजे हे बघा, लग्नाच्या आधी घरातल्या बारीक सारीक गोष्टी कोणालाही एकमेकांना माहीत नसतात आणि मुलांना का क्लिअर करायला पाहिजे म्हणजे मुलीला मुलाच्या घरात येऊन ॲडजस्ट करायचं असते, ॲडजस्टमेंट तिला जास्त करायचे असतात मुलापेक्षाही, त्यामुळे हे आधी क्लिअर तिला सांगायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, ह्या लग्नातनं तिच्या अपेक्षा काय आहेत, नवरेकडनं असेल, सासू सासऱ्यांकडनं असेल, ओव्हरऑल सासरकडनं असेल का, म्हणजे काही मुलींची स्वप्न असतात लग्न झाल्यावर मी माझ्या घरी गेल्यावर माझं घर असं करणार तसं करणार काही, त्यामुळे तिच्या सगळ्या अपेक्षा, तुला हे लग्नातनं काय अपेक्षित आहे किंवा तुझ्या काय अपेक्षा आहेत हे सगळं विचारायला पाहिजे. पुढची गोष्ट, लाईक्स डिसलाईक्स, कपडे लत्ते सगळं. आता हल्ली आपण बघितले मुली पण मिळवतात, कपडे पण जीन्स घालतात, सगळे टाईपचे कपडे घालतात. काही घरातनं लग्न झाल्यावर मुलींनी जीन्स म्हणा ड्रेस म्हणा घातलेला अजूनही आवडत नाही, शहरातनं सुद्धा. काही घरातनं आजही मला माहीत आहे घरात त्या कायम साडीत दिसतील. कुठे फिरायला वगैरे गेले का नाही, इवन फॉरेन कंट्रीजला गेले तरी तिथे ते ड्रेस घालतील, जीन्स घालतील, काही घालतील, पण त्यांचे घरात आजही त्या सगळ्या लेडीज फक्त साडीत दिसतील. म्हणजे असं बरेच घरातनं आहे. त्यामुळे तिला आपल्या घरातलं काय आहे हे मुलांना सांगायला पाहिजे. ओके, लग्न होऊन आल्यावर तुला जीन्स वगैरे घातलेल्या आमच्या घरात चालणार नाही. ड्रेस चालत असला की ओके, ड्रेस चालत असेल किंवा काही तुमच्या घरातलं काय आहे किंवा तुझी स्वतःची आवड काय आहे, मुलांना पण वाटत असते कित्येक वेळा. काही मुलांना नाही आवडत आपले बायकोना अगदी मिनी बिनी घातलेला नाही, त्यांना त्यांना वाटते बायको आपली साडीतच छान दिसतीये, साडीत नेसावी असं. त्यामुळे तुमचे घरात लग्न होऊन आल्यावर हे सगळ्या गोष्टींबद्दल कसं तिला वागावं लागणार हे पण क्लिअरली सांगायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे हां कितीतरी मुलींना किंवा मुलांनाही म्हणजे बाहेर फिरायला जायचं, ट्रिपला जाणं, रेस्टॉरंटला जाणं आवडते. काही जणांना आवडत नाही. सपोज मुलाला भरपूर फिरायला, सारखं ट्रिपला जायला ती ही आवड असली आणि मुलीला बिलकुल आवडत नाही, तिला घर सोडून जायलाच नको असते, मग कसं त्यांचं उद्या जमणार नाही. हे कारणानं सुद्धा घटस्फोट होतात. त्यामुळे हे पण आधी क्लिअर करायला पाहिजे का म्हणजे दोघांच्याही आवडीनिवडीसारख्या असल्या की छानपैकी ते एन्जॉय करू शकतात. आणि सोशल मीडियाचं सुद्धा किती आवड आहे एकमेकांना हे पण जाणून घ्यायला पाहिजे. नाही ते मला माहितीतलं तुम्हाला सांगते, एक ठिकाणी मुलाला सोशल मीडियाची अतिशय आवड, त्यानं कुठेही फोटो काढले की लगेच इन्स्टावर टाकले. मुलीला बिलकुल आवडत नाही आणि ते हनीमूनला गेले होते, तिथले फोटो लगेच त्यानं आपले इन्स्टावर टाकले, त्या कारणासाठी divorce झालेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टी पण आधी व्यवस्थितपणे बोलून घ्यायला पाहिजेत. आता झाला हल्ली काय झाले, मुला आपण मुलांना वागवतो तसं मुलींनाही वागवलं जाते. घरात एकटी किंवा दोघातली एक अशी मुलगी असते. त्यामुळे काही मुलींना, सगळ्यांना म्हणत नाही, काही मुली अतिशय हुशार आहेत, आत्ताही मी बघितलेलं आहे. घरकाम म्हणजे स्वयंपाक असेल, काही असेल, आवड नसते, माहीतच नसते, साधं चहा बनवणं सुद्धा येत नाही त्या मुलींना. अशा वेळी कित्येक घरात बाकी धुणा भांड्याला सगळी बाई असते, पण घरचं स्वयंपाक तो घरातले बायकाही बनवायचं अशी पद्धत असते अजूनही. त्यामुळे लग्न होऊन आल्यावर ह्या मुलीकडनंही तीच अपेक्षा केली जाते. मग तिला काहीच येत नाहीये का म्हणजे तिनं माहेरी कधीच केलेलं नाहीये, साधा चहा सुद्धा केलेला नाहीये, हे पण आधी तिला स्पष्टपणे सांगायला पाहिजे. आमच्या घरात आल्यावर स्वयंपाक तरी आमच्या घरात आमची आईच करते. आईला आता हळूहळू होईनासं झाल्यावर स्वयंपाकघर तुलाच सांभाळावं लागणार, तुला स्वयंपाक करायला लागणार, तुला आवडते का नाही. तिला आवडत नसली की तिला येतच नसलं की आधी तुम्ही हे ठरवू शकता ना. नंतर रोज भांडत बसण्यापेक्षा आधी एकमेकांशी व्यवस्थित बोलून आधी आपण सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून येस ऑर नो आधी ठरवलेलं बरं असते.
आता पुढची गोष्ट, काही मुलांना आपले आई वडील, भाऊ असतील, बहिणी एकत्र राहतात, हे पण आधी क्लिअर करायला पाहिजे. काही मुलींना वाटते नको, मी आणि नवरा लग्न झाल्यावर आपण एवढं वेगळं राहायचं नाही, मी माझे आई बाबांबरोबरच राहणार किंवा माझा भाऊ आम्ही एकत्र राहणार, हे पण आधी क्लिअर कट करायला पाहिजे, बोलायला पाहिजे, सांगायला पाहिजे. त्यामुळे तुझी जॉईंट फॅमिलीत राहायची तयारी आहे का? आहे तर यस म्हण, नाही ते नो. हे बघा, दोघांनाही चॉईस असतात. हल्ली मुली पण एक एकट्या सगळीकडे फिरतात, नोकऱ्या करतात, मिळवतात, त्यामुळे असं काही ते हे नाही आहे. त्यामुळे हे सगळं आधी क्लिअर करायला पाहिजे आणि हे सगळं व्यवस्थित क्लिअर केलं की पुढचं आयुष्य सगळं सोपं जाते. त्यामुळे घरातलं पण काही काम, स्वयंपाक असेल, काही असेल, घरातला आपण हाऊसहोल्ड वर्क म्हणतो, हे करण्यात काही कमी नाही आहे, हे मी सांगते. आपल्याला सगळं पाहिजे ते आपलं काम आपण, आणि आपणच अगदी कौतुकान म्हणतो फॉरेनमध्ये सगळी कामं आपली आपण करतात, तिथे कोणी नोकर चाकर नसतो अमुक, आणि आपल्या घरात मात्र आपण कशालाही हात लावत नाही, असं होता कामा नये. त्यामुळे हे पण आधी क्लिअर कट सांगायला पाहिजे. आमच्या घरात आल्यावर आमच्या घरात ही ही कामं आमची आम्ही करतो, त्यामुळे तुलाही ती करावी लागतील, तुझी तयारी आहे का? त्यामुळे ह्या सगळ्या पॉइंट्स क्लिअर कट बोलून मगच लग्नाला येस ऑर नो ठरवायला पाहिजे. आज मी मुलांनी जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते सांगितलेले आहेत. हे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मी मुलींनी काही काही प्रश्न विचारून क्लिअर करून घ्यायला पाहिजे तो व्हिडिओ घालणार, नाही ते तो व्हिडिओ करणार नाही. त्यामुळे तुम्हाला आवडते नाही हे मला तुमचे व्ह्यूजवरनं कळते. तुम्हाला आवडला तर पुढचा व्हिडिओ मी मुलींनी काही काही प्रश्न विचारायला पाहिजे आणि काय काय समजून घ्यायला पाहिजे हा तयार करून घालणार आहे. अच्छा, have a good day.